सुंदर असं निरभ्र आकाश आहे आज. आणि ही जिल्हा परिषद शाळा, इथे आपली गाडी पार्क केली.
पाणी आपल्या हिशोबानं हे करा. पाणी आहे रस्त्यात, पिण्यालायक पण आहे, पण ज्यांनी त्यांनी आपल्या कम्फर्टनुसार तो डिसिजन घ्या. ठीक आहे, आपण संगीतापासून सुरुवात करू.
चला चला.
ऑनलाईन मागवा. यावेळेस फायर फ्लाईज इकडे ठेवणार.
हे होन्याकोळी वनक्षेत्र, त्याचे ही सगळी हिरवाई आहे. खूप सुंदर असं हे वनक्षेत्र आहे. सुंदर असं निरभ्र आकाश, खाली वाळलेले गवत आणि मध्ये गर्द गच्च हिरवी झाडी आणि मधून चालणारे हे आपले ट्रेक भिडू. आज एकदम क्लिअर आहे वातावरण, मजा येणार आज ट्रेकला. सुंदर प्लेन वॉक आहे बऱ्यापैकी. मागे ह्या पवनचक्क्या आहे, बघू शकता तुम्ही. कारवीचे बहर अजून आहे, मस्त लुसलुशीत त्याचे फुलं उमलायचे आहेत अजून.
असेच लाईनीने काटे असतात. ही वेल आहे, हे काही त्रिफळ नाही, पण त्याचंही खोड असंच मोठं असतं आणि असे लाईनीने काटे असतात आणि याच्यापेक्षा ते थोडे माइल्ड असतात.
हम्म हम्म. बरं बरं.
म्हणजे हे
काटेरी झुडपाच्या सर्वदूर पसरलेल्या या वेली, लांबच लांब त्यांची रांग आहे बघा, एवढं बघा.
थोडंफार आहे. आहेत की बाकीचे पण इथे सगळं.
अजस्र झाडी झुडपं एकदम.
आहे, त्यामुळे ते असं पाईपलाईन सारखं झालंय, म्हणून पाण्याचा नळ म्हणलं.
हां, पाण्याची पाईपलाईन आहे.
पाण्याची पाईपलाईन.
हो, नाही बरोबर बोलले तुम्ही. काय पाण्याची पाण्याचा प्रवाह लागलाय आपल्याला.
आलाय पूर्ण मासा सगळा काढला.
अरळा नदीचं पाणी. चला, पाण्याचा प्रवाह क्रॉस करूया. कोल्हापुरी पद्धतीचं बंधारा आहे इथे. सुंदर असं हे दृश्य. बसलं जंगल आहे. बोराचं झाड पण दिसतं.
असं नाही ग, मला ओढू नको, फक्त ऍक्शन कर.
काय सापडलं?
वरती सगळं दिसतं.
आपला जेवणाचा ब्रेक झालेला आहे, स्नॅक्स ब्रेक.
प्रसाद म्हणून प्रसाद माझा मित्र आहे, पस्तीस तासात केला त्यांनी, पण त्यानं कुठून केला? दिवे घाट ते रायगड.
बघा, सुंदर अशी फुलपाखरं इथे. ए मासा मासा,
हे दिव्यानी,
मला दगड मारू नका फक्त.
तुला बघायचं होतं ना?
ट्रेकर मंडळी कुठून आली? पुण्यावरून आली म्हणायची का? अरे वा, कसा आहे ट्रेक तुमचा?
मस्त.
हो ना, काय वॉटर बॉडीज मिळाल्या?
मिळाल्या भरपूर.
हो ना,
बॉडीजच बॉडीज आहेत.
एक तिकडे बॉडी पडली असती थोड्या वेळापूर्वी.
हो, मिळाली का?
पाहुणा, तुम्हाला गवा माहिती का? गवा
गवा माहिती, गवा माहितीये माहितीये.
सांगा बरं, गव्याच्या हेल्थचा राज सांगा बरं काय?
गवत खातो म्हणून.
गवत खातो का तुम्ही?
हो,
तुम्ही सांगा काय राज आहे?
तो गोवा खातो, गोवा.
गोवा खातो का? पेरू खातो म्हणायचं तुम्हाला.
त्यामुळेच इतक्या लांब गोवामध्ये आलोय.
हो, त्यामुळे इतक्या लांब गोवामध्ये आले तुम्ही. इकडं एक सुप्रसिद्ध असं कुंड आहे, त्याकडे जातोय आपण. अशी उडी मारून जायचं. खूपच दगडांमधली ही वाट आहे. चला बघूया आपण. इथे सुंदर असं कुंड आहे आणि पाण्याने इथे रांजण खळग्यांचा आकार तयार झालेला आहे त्याला. सगळी टीम येते आपली कुंड एन्जॉय करण्यासाठी. पाठीमागे दिसतो हा कुंड, सुंदर असं वातावरण आहे.
मजा आली रे.
कसं आहे
मस्त.
राई?
भारी.
चांगलं वाटेल. कुठे गेली? कोण बॅगेत? ते दगड फुल तर नाही ना? दगड फुल आहे का? दगड फुल.
कोंबडी बोलवते. हा. अत्यंत घनदाट किर्र अशा जंगलातून ही वाट जाते. फक्त पालापाचोळ्यावरती पडणाऱ्या पायांचाच आवाज येतोय.
आपलं खाऊचं पान असतं ना, तशा टाईपचं पान असतं तिचं.
काळी मिरी आणि तमालपत्र. सुंदर असं हे झाड आहे बघा, त्याला किती छान फळं आलेत. लाल कलरची फळं आहेत. Wow, super.
चला बेबी, चला. कोणाचा फोन आहे बेबी? बाप रे बाप, बेबीला फोन आहे.
अशा कमानीतून कॅनॉपीमधून चालण्याचं सौभाग्य भेटलंय आपल्याला आज.
वरती आलोय. पवनचक्की आता सुस्पष्ट दिसायला लागल्यात. सुंदर. आणि हा वरती आपला चंदा मामा पण दिसतोय.
खुश झालेला चंदा मामा.
हो, सुंदर असं हे झाड आहे. त्याच्यावरती फांद्या बघा कशा वरती ऊर्ध्व दिशेने आहेत.
सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामधी माझ माव नाग अंग, जीन्सच्या कपड्यामधी दुनिया झाली कशी तंग. जो तो राणी आहे आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पडव्याच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघ धुमच गाण गाती, भावनांनी भावनांशी तोडली का नाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती. सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी. चुलीवरच्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली पोर कशी साहेब हो झाली, गावाकडली पोर आता पाराखाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा आमची सुटली, राम्याच्या गुत्त्यावर बाटली कशी फुटली. शांतेच कार्ट अजून दहावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, गाव सुटना.
वा, क्या बात आहे.
तर अशा रीतीने आपला ट्रेक कंप्लीट होत आलेला आहे. आता चार वाजलेत. सकाळी नऊच्या दरम्यान ट्रेक चालू केला होता आपण. ट्रेक झालेला आहे आणि खाली या गावामध्ये बेस विलेजमध्ये आपण आलो आहे परत. सुंदर असा हा ट्रेक होता, एकदम गर्द झाडीमधून.